आज आपण सरळव्याज या घटकावरील काही उदाहरणं पाहणार आहोत. त्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करून घ्या. तर बघा, सरळव्याज, ज्यावेळेला आपण सरळव्याज पाहणार आहोत त्यावेळेला आपल्याला त्यातील काही गोष्टी या महत्त्वाच्या आहेत, ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे ती म्हणजे व्याज आहे, व्याज. यानंतर दुसरा आहे मुद्दल, मुद्दल. तिसरी गोष्ट आहे मुदत आणि चौथी जी गोष्ट आहे ती म्हणजे दर आणि पाचवी गोष्ट जी आहे ती आहे रास. आता बघा, व्याज, व्याज म्हणजे नेमकं काय, तर आपल्या घरी आपले आई वडील असतील किंवा आपण कुणीही असो, आपण बँकेमध्ये जी रक्कम जमा करतो त्या रकमेच्या बदल्यामध्ये काही दिवसानंतर त्या रकमेवरती काही रक्कम जास्तीची जमा होते. उदाहरणार्थ बघा, आपण काय केलेलं आहे, बँकेमध्ये 10,000 रुपये जमा केलेले आहेत आणि ज्यावेळेला 3 महिन्यानंतर किंवा 6 महिन्यानंतर आपण जातो आणि बँकेमध्ये पाहतो तर या 10,000 रुपये रकमेचे काय झालेले असतात, 10,100 रुपये झालेले असतात. मग आता 10,000 आपण गुंतवलेत किती, 10,000 गुंतवलेले आहेत आणि या 10,000 वरती हे 100 रुपये काय झालेले आहेत, जमा झालेले आहेत. मग ही जास्तीची रक्कम जी आहे, ही जी जमा झालेली जास्तीची रक्कम आहे तिला म्हणायचं व्याज आहे. मुद्दल, मग मुद्दल म्हणजे काय, आता आपण बँकेमध्ये किती पैसे जमा केलेले आहेत, आपण बँकेमध्ये 10,000 रुपये जमा केलेले आहेत, म्हणजेच हे जे 10,000 आहे हे काय आहे, हे आहे आपलं मुद्दल, म्हणजे आपण जमा केलेले पैसे म्हणजेच आपलं मुद्दल आहे. आता त्याच्यानंतर बघा मुदत काय असतं मित्रांनो, आपण हे पैसे जमा करतो ते कधी कधी काय करतो आपण 1 वर्षासाठी करतो, 2 वर्षासाठी करतो. मग 1 वर्ष 2 वर्षासाठी ही जी रक्कम ठेवलेली आहे त्या वर्षालाच आपण मुदत म्हणतो. मग समजा 10,000 रुपये आहेत, ते 2 वर्षासाठी ठेवले म्हणजेच ती काय झाली, 2 वर्ष ही त्याची मुदत झालेली आहे. त्याच्यानंतर बघा की 100, बँक काय करते, 100 रुपयाला समजा तुम्हाला 2 रुपये जमा करते, बरोबर आहे की नाही. मग याला काय म्हणायचं, 100 रुपये जर तुमचे जमा असतील तर ते 2 रुपये तुम्हाला जास्तीचे जमा करते, म्हणजे व्याज स्वरूपामध्ये 2 रुपये तुम्हाला जे देते, 100 रुपयाला 2 रुपये तुम्हाला देते. याचाच अर्थ हे 2 जे आहे म्हणजेच 2% हा काय असणार आहे, त्याचा दर असणार आहे. दर म्हणजे काय, तुम्ही जी रक्कम गुंतवलेली आहे त्या गुंतवलेल्या रकमेवरती 100 रुपयाला जर 2 रुपये देत असेल तर तो तुमचा दर झाला. त्याच्यानंतर रास आहे. आता रास म्हणजे काय मित्रांनो, आपण जे मुद्दल आहे, म्हणजे आपण जे बँकेमध्ये ठेवलेलं रक्कम आहे म्हणजेच मुद्दल आहे, आणि या मुद्दलेवरती जे व्याज जमा झालं, काय जमा झालेलं आहे इथं बघा 100 रुपये व्याज जमा झालेला आहे. म्हणजेच मुद्दल आणि व्याज, बघा मुद्दल आणि व्याज ही दोन्ही मिळून ज्या वेळेला ही दोन्ही मिळून रक्कम आपण पाहतो त्यावेळेला त्याला ठीक आहे 10,100 रुपये जमा झाले. मग या ठिकाणी बघा 10,100 रुपये हे जे आहेत याला आपण म्हणणार रास. म्हणजेच रास काय असतं तर मुद्दल आणि व्याज हे दोन्ही मिळून रास तयार होते. आता बघा मित्रांनो, आपल्याला सरळ व्याजमध्ये रास म्हणजे काय, मुद्दल म्हणजे काय, व्याज, मुदत हे सर्व गोष्टी आपल्या क्लिअर झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण काही उदाहरणं घेऊ. दर साल दर शेकडा 10 दराने रुपये 6,000 मुद्दलाचे एक वर्षाचे सरळ व्याज किती? याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 आहे 60 रुपये, पर्याय क्रमांक 2 आहे 6 रुपये, पर्याय क्रमांक 3 आहे 10 रुपये आणि पर्याय क्रमांक 4 आहे 600 रुपये. या ठिकाणी आपल्याला काय काढायचं आहे हे सर्वात अगोदर बघून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला मित्रांनो सरळ व्याज काढायचं आहे, म्हणून सरळ व्याजचं सूत्र जे आहे ते बघा, सरळ व्याज बरोबर मुद्दल मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. अशा प्रकारचं ह्या सरळ व्याजचं सूत्र आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला या ठिकाणी बघा मुद्दल किती दिलेला आहे, 6,000 रुपये मुद्दलाचे, म्हणजेच या ठिकाणी मुद्दल जे आहे ते आहे मित्रांनो 6,000 रुपये. मग या ठिकाणी आपण केलं 6,000 रुपये गुणिले दर काय आहे तर दसा दशे 10 दराने, म्हणजे 10 हा काय आहे मित्रांनो दर आहे, म्हणून या ठिकाणी दर लिहून घेतला आणि मुदत जी आहे ती आहे 1 वर्ष, ही मुदत आहे, याला भागिले 100 केलं. आता या ठिकाणी बघा हे 2 शून्य कटलेले आहेत, हे 2 शून्य कटलेले आहेत. मग या ठिकाणी 60 गुणिले 10 आलं आणि 60 गुणिले 10 याचा जो गुणाकार बघितला तर हे 0 हे 0 2 0 देऊन टाकले, 6 1 6, म्हणजेच याचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 600 रुपये. म्हणजेच या ठिकाणी जे सरळ व्याज आलेलं आहे ते आलेलं आहे 600 रुपये आणि 600 रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे मित्रांनो. दसा दशे 10 दराने रुपये 3000 मुद्दलावर 3 वर्षाचे सरळ व्याज किती?
पर्याय 1 आहे 300 रुपये, पर्याय 2 आहे 600 रुपये, पर्याय 3 आहे 800 रुपये आणि पर्याय 4 आहे 900 रुपये. तर सर्वात अगोदर आपल्याला काय काढून घ्यायचं आहे हे आपण पाहायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला सरळ व्याज काढायचं आहे, म्हणून सरळ व्याजचं सूत्र या ठिकाणी आपण लिहून घेऊ. मग सरळ व्याज पेक्षा आपण या ठिकाणी सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100 अशा प्रकारचं सूत्र लिहून घेतलेलं आहे. मग आता या ठिकाणी मुद्दल जो आहे हे मुद्दल किती आहे मित्रांनो? 3000 मुद्दल आहे. मग 3000 गुणिले दर बघा, मुद्दलावर 3 वर्षाचे सरळ व्याज किती, तर दसा दशे 10 दराने म्हणतंय, म्हणून या ठिकाणी 10 गुणिले मुदत जी आहे ती आहे 3 वर्ष भागिले 100 केलं. आता हे 2 0 कटलं, हे 2 0 कटलं, म्हणजे खाली काय राहिलं? 30 गुणिले 10 गुणिले 3. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी गुणाकार करून घेऊयात. 3 1 3, 3 त्रिक 9, मग या ठिकाणी 2 0 दिलं, म्हणजेच या ठिकाणी जे सरळ व्याज आहे हे सरळ व्याज किती आहे मित्रांनो? रुपये 900 सरळ व्याज आहे आणि त्यामुळं याचा पर्याय क्रमांक जो 4 आहे हे याचं उत्तर बरोबर असणार आहे. याच्या पुढचं एक उदाहरण पाहूयात. पहा मित्रांनो, पुढील एक उदाहरण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर उदाहरण आहे, महेशने बँकेकडून दरसार दरसे 18 दराने 5000 एक वर्षासाठी कर्जाऊ घेतलेले आहे. म्हणजे काय झालेलं आहे, महेशने बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे, ते किती घेतलेलं आहे? 5000 रुपये. म्हणजेच 5000 कर्ज घेतलेले आहे, बँकेने महेशला 5000 रुपये दिलेले आहेत. याचाच अर्थ 5000 हे काय आहे? मुद्दल आहे. आणि कोणत्या दराने घेतलेलं आहे मित्रांनो? दसा दसे 18 दराने. म्हणजे जर त्याला 5000 रुपये घेतलेले आहेत म्हणजेच 100 रुपयाला 18 रुपये या दरानं बँकेला पैसे परत करायचे आहेत. म्हणजेच याचा दर जो आहे तो आहे 18%. आणि किती वर्षासाठी घेतलेले मित्रांनो? एक वर्षासाठी. म्हणजेच आपल्याला मुद्दल निघालेला आहे, दर निघालेला आहे आणि एका वर्षासाठी म्हणजे मुदत ही निघालेली आहे. तर तो बँकेला किती रक्कम परत करेल? आता बघा, याच्यामध्ये जो पर्याय आहे, एक आहे 900 रुपये, 2 आहे 5090, 3 आहे 5900 आणि 4 आहे 5000. तर आता याच्यामध्ये आपल्याला मुद्दल माहीत झालं, दर माहीत झाला आणि मुदतही माहीत झालेली आहे. मग यावरून आपल्याला सरळ व्याज काढता येईल. पण या ठिकाणी काय विचारलेलं आहे मित्रांनो, तर या ठिकाणी विचारलेलं आहे तो बँकेला किती रक्कम परत करेल. मग तो बँकेला किती रक्कम परत करेल म्हणजे त्यानं जी बँकेकडून मुद्दल घेतलेली आहे ती मुद्दल आणि त्याच्यावरील व्याज ही दोन्ही मिळून रक्कम तो काय करणार आहे, परत करणार आहे. मग हे उदाहरण सोडवण्यासाठी सर्वात अगोदर आपण काय करू, तर सरळ व्याज काढून घेऊ. मग बघा, सरळ व्याज बरोबर सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. या सूत्राचा वापर करून आपण सर्वात अगोदर सरळ व्याज काढून घेऊयात. मग मुद्दल किती आहे? आपण बघितलं की मुद्दल ही 5000 आहे आणि दर आहे 18% आणि मुदत जी आहे ती आहे 1 वर्ष भागिले 100. आता हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, मग 15 8 15 1 15, 15 2 30, 18 1 18, 18 18 पंचे किती, तर 18 पंचे 90 आले मित्रांनो. हे 90 झालं आणि इथला एक शून्य दिला म्हणजे 900 रुपये हे काय आलेलं आहे आपलं, हे सरळ व्याज आलेलं आहे. बघा सरळ व्याज बरोबर काय आलेलं आहे, ते आलेलं आहे 900 रुपये. मग आता बँकेला ज्या वेळेला महेश काय करणार आहे, बँकेला ती रक्कम परत करणार आहे. मग परत करत असताना काय करणार आहे तो, बँकेकडून जी रक्कम घेतलेली आहे म्हणजे मुद्दल, मुद्दल घेतलेला आहे आणि या मुद्दलावरती जे व्याज जमा झालेलं आहे हे दोन्ही मिळून तो काय करेल, बँकेला वापस करेल. मग मुद्दल किती आहे, 5000 आहे आणि व्याज आहे 900 रुपये. या दोन्हीची बेरीज करून घ्या, ती होते 5900 रुपये. म्हणजेच या 5900 यालाच आपण काय म्हणतो, रास असं म्हणतो मित्रांनो. मग 5900 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे.